आलोय आपण आता सा- इथं. चला, आपण आलोय नमो घाटावर, नमो घाटाचं दर्शन घ्यायला. परिसर छान आहे, अशा वस्तू विकायला. समोर असा ब्रिज आहे, लाइटिंग मधून छान गाड्या जातात, लाईट दिलेली वरती. आपला ग्रुप समोर चालला आहे. साठी पण आहे खेळण्या, रेल्वे, अशी छोटी गाडी. मोठ्या मोठ्या म- माणसांसाठी पण आहे, छोट्या मुलांसाठी अशी दोन मजली छान गाडी आहे. हे नमो घाट. चला, आपलं छान दर्शन झालंय नमो घाटाचं. असं छान वाटलं का पाहून घाट? मस्त मस्त, एक नंबर आहे. हे भारी वाटतं ना गोल्डन गोल्ड गोल्डन छान वाटत. हे पण छान आहे. हा, बघा, समोर ब्रिज आहे, छान लाइटिंग दिलेली ब्रिजला. खालून व गाड्या जात आहे मस्त, वरून खाली नदी आणि छान होड्या, होड्यांमध्ये बसण्याची सोय आहे, रात्रीची बोटिंग. समोर सुंदर काशी शहर. असं मॅडम काहीतरी घेता इथं, फुगे फुगे. शूटिंग वाले हे चं सामान आहे हे ना, शूटिंगचं सामान. का नाम पिक्चर का नाम पता नाही. वरचा मेनू आहे आमचा हा. आज आम्ही खाली बसलोय सगळे जेवायला, माणसं बसले वरती. डाळ भात, लोणचं, बटाट्याची भाजी, भाकरी. या जेवायला, छान आहे जेवण आजचं. हॉटेल.
Good night, good night, good night, good night, good night, good night. Banarasi sari तयार करताय.
हा, ते काय नाही, तुम्ही ते पाहून घ्या. आमचं म्हणणं काय, तुम्ही आपण घेतली असं काही नाही. ये देखो भाई. हाँ, सही है सर.
इकडं दुसरे पण बाबा बनवताय.
पहले डिज़ाइन का होता है ग्राफ पेपर, उसके बाद होता है काट। काट में जो होल है वो डिज़ाइन तो हमारे जकार्ड मशीन पे गया है और हम बैठ के देखिए बिंदु दबाएं तो ये अब देखिए यहाँ डिज़ाइन मिल गया।
हाँ, अच्छा, हाँ
देखा आपने, ये तीन किस्म का होल है और तीन बाबिन चलती है।
हाँ, तीन बॉबिन चलती है.
हाँ, ये रानी कलर जो है इसको ताना बोलते हैं और ये जो मैं बना रहा हूँ इसको दाना बोलते हैं।
अच्छा, हाँ हाँ, अच्छा
आपने सुना होगा कबीर दास का ताना बाना, तो यही होता है।
अच्छा,
हैंडलूम में जो होता है सीधा नीचे तो ये उल्टा, इसको टच करके देखिए, टच कीजिए और इसको टच कीजिए, सिल्क।
हम्म, सिल्क आहे, सिल्क.
चाय बनेगी है, कह रहे कुछ चाय बनेगी है।
हा, चला आम्ही आलोय बनारसच्या एखाद्या एक फॅक्टरीमध्ये. अहो या डिझाईन आहे साड्यांच्या. आपण
सांगितलं का?
एकोणावीस.
काय हिने नाही घेतले का मग? एरंडे बँक नाही घेतल्या?
साड्यांची शॉपिंग,
ही साडी मला आवडली.
बनारसी शालू आहे सर्व. तर चला चालली आपली पसंती.
कलर छान दिसेल हा.
माईंनी छान कलर काढला. <laughs> माईनी छान कलर काढला.
माईचा कलरही छान आहे.
बोला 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 बोला.
अहो, त्यांच्या बहिणींना पाहिजे ना. माईंचा कलर जसा आहे ना तशीच ती साडी त्यांना सूट करेल.
हा ना,
घ्यायचंय बाबा तुम्हाला.
आमचा पूर्ण ग्रुप आलाय शॉपिंगला. बनारसमध्ये बघतोय साड्या, शालू.
ये आपको दिखना है.
साडी नाही लेनी.
सुनांना घ्यायचा, सुनांना कोणते घ्यायचं?
सारखेच आहे काका सगळे. नाही, सारखेच आहे ते. ती जी पाहिली ना सेम आहे ते. काठ पदर फक्त कलर वेगळे.
माई ओम पीस पाहा ना कसं आहे त्याच्यातला.
पदर बघा ते.
त्याला म्हणा पीस दाखवा ना मला.
ये थोड़ा खोल के दिखाओ ना.
हा, पीस पाहून घ्या.
ब्लाउज पीस और प्लेन पीस आहे.
अय्या, भारी आलं बरं का प्लेन पीस. साडी भरलेली आहे ना?
साडी भरलेली हो, खरंच.
मस्त आहे हा.
ही काय प्लेन?
लय भारी आला हे काटमाई, लय भारी चॉईस केली.
कलरच खूप भारी वाटतो.
खूप भारी.
एक बाबा, एक साडी या.
है ना, मशीन में एक बार बनता है तो अलग अलग डिजाइन बनता है ना, ऐसा नहीं है कि सब
अरे मिलेगा ना, इतना बड़ा कारखाना है तो मिलेगा ही ना.
तो मिलेगा.
एक ही पीस थोड़े बनता है. ये और ये सेम, ये और ये सेम.
तर चला, आपण आलो इथं. छान आहे मंदिर. आणि इथं इथं दर्शन घेतलंय. तर चालू आहे बायांचं काहीतरी खरेदी. पहा ना, पोपट, पारव. झाड आहे ना इकडे एका झाडांवर, म्हणून तर सवय लावलेली आहे त्यांनी तिथंच. ते वेगळेच पक्षी पाणी पिता येते. हे सारनाथचा स्तूप आहे. आपण जाणार आहे. इथं आलोय आता. ही बा ना, ही बा ना, ही बा.
काय भारी बसेल होती.
ए, गेली गेली गेली. खारोताई आहे समोर.
काय काय ठिकाणी लय कोणी.